ओम शांती. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सगळ्या परिस्थितीचे समाधान उडता पंछी बना. बाप दादा मुलांना अव्यक्त वतनवासी बनण्याचा इशारा देत आहेत. जसे बाप दादा अव्यक्त वतनवासी आहेत, तसेच ततत्वम चे वरदान मुलांना देतात. फरिश्त्यांच्या दुनियेत राहून साकार दुनियेत कर्म करायला या. कर्म केले, कर्मयोगी बनले, पुन्हा फरिश्ता बनून जा. हाच अभ्यास नेहमी करत राहा. नेहमी ही स्मृती ठेवा की मी फरिश्त्यांच्या दुनियेत राहणारा फरिश्ता आहे. फर्श निवासी नाही तर अर्श निवासी आहे. फरिश्ता म्हणजे सगळ्या गोष्टींपासून न्यारे. नेहमी बापाचे प्यारे आणि बाप त्यांचे प्यारे. जसे बाबा न्यारे आहेत, प्रवेश करतात, कार्य करतात, तसेच फरिश्ता आत्मा पण कर्मबंधनच्या हिशोबातून न्यारे. सेवेच्या बंधनाने शरीरात प्रवेश होऊन कर्म करतात. जेव्हा वाटेल तेव्हा न्यारे होऊन जातात. बाबांचे बनले म्हणजे पुरानी देह आणि देहाच्या दुनियेचा संबंध संपला. म्हणून याला मर्जीवा म्हणतात. म्हणजे जुने खाते संपले, नवीन ब्राह्मण जीवनाचे खाते सुरू झाले. जेव्हा मरून गेले तर मागचा हिशोब संपला. ब्राह्मण जीवन कर्मबंधनचे जीवन नसते, कर्मयोगीचे जीवन असते. मालिक बनून कर्मेंद्रियांकडून जसे कर्म करायचे वाटेल तसे करणे. जितका वेळ कर्म करावे वाटेल तितका वेळ करणे, म्हणजे कर्मबंधन होणार नाही. ब्राह्मण म्हणजे फरिश्ता, सेवेच्या शुद्ध बंधनवाली आत्मा. हा देह सेवेसाठी मिळाला आहे.
हे नवं जीवन आहे. फरिश्ता बनले की मेहनत संपली. चालणारे, धावणारे, उडी मारणारे या सगळ्यांपेक्षाही उंच उडणारे झाले की मेहनत संपली. अनादी रूप आहे उडणारे. आत्मा उडता पंछी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये, मग ती प्रकृतीच्या आधाराने असो की देहाच्या संबंधात असो की लौकिक अलौकिक संबंधाच्या आधाराने असो की आपल्या व दुसऱ्यांच्या संस्काराच्या आधारावर असो. काय आणि का याचे एकच उत्तर आहे, उडता पंछी बनून जा. परिस्थिती खाली आणि तुम्ही वर होऊन जा. फरिश्ता म्हणजे माझे ते तुझे झाले. हे तुझे तुझे केले की तख्तवासी बनता येते. अलौकिक जीवनातही माझा एक बाबा, दुसरा नाही कोणी. उडता पंछी बना आणि बनवा. ज्यांचं हिरोचे पार्ट असते त्यांचं आपल्या पार्टवर खूप अटेन्शन असते. बापदादा म्हणतात, तुम्ही डबल हिरो आहात. हिरो विशेष पार्टधारी आणि हिरो सारखे जीवन बनवणारे. हिरो पार्टधारीचे प्रत्येक कर्म गायन आणि पूजन योग्य असते. जेव्हा स्वतःला ट्रस्टी समजून चालाल तेव्हा श्रेष्ठ जीवन बनेल. ट्रस्टी म्हणजे न्यारा आणि प्यारा. माझं माझं संपलं की नष्टोमोहा होऊन जाता. घर मंदिर वाटले पाहिजे, गृहस्थी नाही. जसे मंदिराचे वायुमंडल सगळ्यांना आकर्षित करते, तसे तुमच्या घरातही पवित्रतेचा सुगंध आला पाहिजे. उदबत्तीच्या सुगंधाप्रमाणे पवित्रतेचा सुगंध दूर दूरपर्यंत पसरला पाहिजे. याला म्हणतात पवित्र प्रवृत्ती. ओम शांती.